हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझं स्टिचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत खूप छान असे आपण साध्या रीलनं लटकन कसे बनवायचे साडीला, ओढणीला, तुम्ही कशालाही बनवू शकता. तर त्याच्या अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल की कशाप्रकारे आम्ही हे बनवलेले आहेत लटकन. तर बघू शकता, त्याच्यासाठी मी इथे कातर घेतलेली आहे, एक रीळ घेतलेली आहे. तर तुम्ही इथे मोठी रीळ घ्यायची आहे एक, किंवा मग तुम्हाला जशा ज्या साईजची बनवायची आहेत तुम्ही त्या साईजच्या मापानुसार इथे रीळचा उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे इथे आपल्याला एक झर चाकू जे आहे ते घ्यायचं आहे, किंवा तुम्ही इथे ब्लेडचासुद्धा उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे रीळ जी आहे ती कट करायची आहे. तर बघू शकता मी कशा प्रकारे केली आहे. तर तुम्ही यापासून बँगल्स वगैरे सुद्धा बनवू शकता, अगदी छान साडीवर मॅचिंग. त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे लटकन खूप छान दिसतात, अगदी आपण बनवून जसं बाहेर आणतो त्याच प्रकारे. आणि तुम्हाला बाहेरचे जर काय हे घ्यायचे असतील काय तर कस्टमरला, तर तुम्ही इथे सिल्क दोरा असतो त्याचा उपयोग करायचा आहे. तर तीसुद्धा तुम्हाला आरामशीर 10-15 रुपयामध्ये रीळ मिळून जाते. तर मी तुम्हाला इथे साध्या रिळीनंसुद्धा करून दाखवते की कशा प्रकारे आपण करू शकतो. तर आता ती रीळ जी आहे तर त्याच्या अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे आपल्याला कट केलेलं, तर बघू शकता. आणि मोठी सुई घ्यायची आहे आपल्याला एक, जेणेकरून हे दोरे जे आहेत ते त्यामध्ये ओवले जातील अशा प्रकारचे सुई घ्यायची आहे. तर मी इथे थोडीशी मोठी सुई घेतलेली आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला त्या रिळीमध्ये जितके जातील दोरे किंवा मग तुम्हाला गोंडे किती मोठे बनवायचे आहेत यावर सुद्धा डिपेंड आहे. तर बघू शकता मी इथे घेतलेला आहे आणि त्या सुईमध्ये वळूनसुद्धा घेतला आहे. आणि अशा प्रकारे सुईचा दोरा इकडून काढायचा आणि नंतर त्याला आपल्याला गाठ मारायची आहे. तर कशा प्रकारे बघू शकता तुम्ही, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, एक साईडनं आपल्याला अशा प्रकारे धरायचं आणि दुसऱ्या साईडनं ओढायचं आणि अशा प्रकारे दोन्ही एक समान करून तिथे एक गाठ मारून घ्यायची. आणि दोऱ्या जे वापरला आहे त्याच दोऱ्याने गाठ मारायची, जेणेकरून व्यवस्थित असा दिसेल याकरता. तर बघू शकता अशा प्रकारे मी करून घेतला आहे. तरी तुम्हाला डबल एक वेळेस दाखवते मी कशा प्रकारे. तर आता मी ते दोऱ्याची एक नॉट बांधून घेते.
आणि खूप छान अशा प्रकारे हे लटकन तयार होतात. तुम्ही हवे असेल ते यात मोतीसुद्धा ॲड करू शकता, ते सुद्धा खूप छान दिसतात आणि मोतीने लुकसुद्धा चेंज होतो. साडीला जर लावत असेल तर नक्कीच मोती लावा आणि कोणत्या साडीवर कोणत्या कलरचे मोती लावायचे ते जर तुम्हाला कळत नसेल तर त्याचासुद्धा मी एक डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवेल. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मी प्रत्येक व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुम्हाला लवकर समजेल की आपला व्हिडिओ पडलेला आहे आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करून ठेवायचे आहे. तर आता एक्स्ट्राचं जे आहे आपला रिळीचा दोरा तर ते कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे बघू शकता. आणि आता मी तुम्हाला दुसरेसुद्धा एक ट्राय करून दाखवते आणि साडीलासुद्धा गोंडे कशा प्रकारे बसवायचे ते सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर त्याचा व्हिडिओ, त्याचे मोती वगैरे माझी ऑर्डर आलेली नाही आहे आणखीन, त्यामुळं ते लवकरच ऑर्डर आली की माझ्यापासून पार्सल झालं की मी लगेच तुमच्यासोबत तो व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे. नंतर मोती तुम्हाला किती प्राईजमध्ये भेटतात किंवा कुठे भेटतात त्याच्यासुद्धा मी डिटेल्समध्ये उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर उद्याचा ब्लॉग तुम्ही अजिबात मिस करू नका, तो नक्कीच पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर आता बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला पहिल्या वेळेससुद्धा दाखवलं होतं, तेच आता मी तुम्हाला रिपीट करून दाखवते. तर अशा प्रकारे दोरा धरायचा एकीकड आणि तुम्ही हवा असेल त्याला थोडंसं फेविकॉलसुद्धा लावू शकता, जेणेकरून लवकर ते सुईमध्ये शिरेल. तर अशा प्रकारे आपल्याला ओवून घ्यायचं आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तिथे एक एक इंचच्या मार्किंग करून घ्यायची आणि तिथे एक एक इंचच्या अंतरावर अशा प्रकारे गोंडे तयार करायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि आता त्याला एक नॉट बांधून घ्यायची, जसं की पहिल्या वेळेस दाखवलं होतं तसं. आणि तुम्ही यामध्ये मोती जर ॲड केले ना, इतकं अप्रतिम दिसतं ते. तर तुम्ही नक्कीच त्यामध्ये मोती ॲड करा, जेणेकरून त्याची आणखीन सुंदरता वाढेल किंवा तुमच्या साडीची सुंदरता वाढेल. आणि ही ओढणी आहे माझी आणि खूप छान हिचा लुक चेंज झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि खूप सुंदर असे आपले लटकन जे आहेत ते आता मी पूर्ण जे आहेत ते रेडी करून घेणार आहे. आणि हे कस्टमरची ओढणी आहे, तर खूप छान अशी ओढणी आहे, सिम्पल आहे, त्यामुळे थोडंसं त्यांना डेकोरेट हवं होतं, त्यामुळे हे मला हे केलेलं आहे, आलेलं आहे. आणि तुम्ही खूप छान म्हणजे खूप छान अशा पद्धतीने बनवू शकता घरच्या घरी. कशाचाच तुम्हाला जास्त वस्तूंची गरज लागणार नाही, अगदी सोप्या पद्धतीने हे बनवून तयार होतं. अगदी तुम्हाला काही जरी येत नसेल तर तुम्ही हे बनवू शकता, मी तुम्हाला गॅरंटी देते.
आणि तुम्हाला उद्याचा व्हिडिओमध्ये काय हवं आहे किंवा कोणत्या गोष्टीची माहिती हवी आहे ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि आजचासुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि चला मग, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते एक छानशी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. अशा प्रकारे मी हे बनवलेले आहेत आणि बाकीचे सुद्धा राहिलेले बनवून घेते. तर चला मग, आता आजच्यासाठी एवढंच होतं. तर उद्याच्याला मी तुम्हाला टॉपला फिटिंग वगैरे कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे. तर उद्याचा अजिबात मिस करू नका. तर thank you for watching. Bye.